मी शेख एक अल्पसंख्यक मिशाण वर्ग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मी मागे बरेच दिवसापासून वन विभागाचा भ्रष्टाचार बाहेर काढण्याचं काम करत आहे व तसेच वन विभागाचे बरेच अधिकारी वर कारवाई माझी तक्रार वानखडे साहेब यांच्यावर छत्तीस हजार आठशे रुपये दंड याच्यावर वसूल करण्यात आलेला आहे तसेच पी टी आणि त्याच्या सोबत वनपर वन रक्षक यांच्यावर दोषी आढळून आले असा अहवाल माझ्याकडे आलेला आहे व जंगलातला होणारं नुकसान व जंगलातले प्राणी हे जंगलातच राहायला पाहिजे याच्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहे माझी तक्रारवर सातशे काही हेक्टर जमीन मोताळे वन विभागाची अतिक्रमण काढण्यात आलेली आहे व एवढं मोठं काम करता वेळी माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे माझ्यावर हल्ले पण झालेले आहे हे वन विभागाचे मला दिसून येते वन विभागाचे अधिकारी खूप मोठे घाबरलेले आहेत म्हणून हे काही माझे लोकांवर घेऊन माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करायचं काम करत आहे परंतु मी कुठे जाणार नाही मी प्रत्येक चौकाशीने समोर जाईन आणि बरेचदार असे काही बरेच आणखी गुन्हे दाखल झाले तर मी काही भेणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र